Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. मुक्ताईनगर तालुक्यात ढगफुटी, काही गावांशी संपर्क तुटला. मुक्ताईनगर तालुक्यात मंगळवारी सकाळी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. गोरक्षगंगा नदीच्या काठावरील सुमारे 15 गावांना पुराचा मोठा फटका बसला. अनेक लहान मोठ्या नाल्यांना पूर आल्याचे पुराचे पाणी गावामध्ये शिरले. पुरामुळे अनेक घरांमध्ये पाणी घुसले. काकोडा येथील 27 वर्षीय किरण मधुकर सावळे हा युवक पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने त्याचा शोध घेण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. सर्वत्र पुराने थैमान घातल्याने बाधित कुटुंबासाठी प्रशासनाकडून तातडीने अन्न, पिण्याचे पाणी व बिछायतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ढगफुटी सदृश पाण्यामुळे केळी बागेचे नुकसान झाले आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्हा, वडोदा या गावात ढगफुटी सदृश पाऊस पडला. घोडसगाव धरणगाव पुलावर पाणीच पाणी होते. अशा प्रकारे मुक्ताईनगर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस पडला. स्वराज्यवार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.